दादांच्या आशीर्वादानं अनेक वर्षे त्यांनी आमदारकी भोगली आणि त्यांना अवदसा सुचली आणि मोहिते पाटलांच्या विरोधात गेले. परंतु मोहिते पाटलांना जे जे नडले ते ते तुम्हाला सांगतो गाडले गेले. कारण मोहिते पाटलांनी सगळ्यांना ताकद देण्याचं काम केलं, सगळ्यांना पद देण्याचं काम केलं. ह्या मंडळींना पहिल्यांदा मला वाटतंय दूध संघाचं चेअरमन केलं दादासाहेबांनी. madha तालुक्यातून आणि पंढरपूर तालुक्यातून आलेले सर्व विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी अनेक वर्ष ज्यांनी अन्याय केला आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम सन्माननीय मोहिते पाटलांनी केलं, हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. कारण या तालुक्यातील तीस वर्षाची जुलमी सत्ता उलटून टाकण्याचं काम सन्माननीय मोहिते कुटुंबियांनी केलं, हे पूर्ण जिल्ह्याने आणि सर्व महाराष्ट्राने पाहिले, हे नाकारून चालणार नाही मित्रांनो. आणि म्हणून ज्या मोहिते पाटलांच्या पायावरती लोळून या मंडळींनी पूर्वी पदं घेतली आणि मोहिते पाटलांच्या विरोधातच बंड केलं, हे तुम्ही आम्ही आणि पूर्ण जिल्हा पाहत होतो. परंतु सत्य हे झाकत नसतं आणि ते तुम्ही सगळ्यांनी आणि आम्ही पाहिलेलं आहे. कारण आज या madha तालुक्यातल्या जनतेने जे अन्याय सहन केले, अनेक लोकांना देशोधडीला पाठवण्याचं काम या महाभागांनी केलं, त्याची आता परतफेड त्यांना भविष्य काळामध्ये करावं लागणार आहे. आणि हे आता एकदा पडद्याआड गेल्यानंतर हे परत तुमच्या पुढं कधीही दिसणार नाही, हे लक्षात घ्या. याचं कारण अति तिथं माती. आणि ह्या नेते मंडळींनी पाठीमागच्या ज्यांना तुम्ही मताच्या रूपातून आसमान दाखवलं ते आता तुमच्या पुढं ताट मानेने कधी येऊ शकणार नाहीत, कारण त्यांनाही कळून चुकलंय की आता माढा तालुका आणि माढा तालुक्यातली जनता सुज्ञ झालेली आणि भविष्य काळामध्ये आपलं काही चालणार नाही. आणि यांचे आता किती जरी कुठले जरी प्रयत्न त्यांनी केले तरी या तीस वर्षाचा इतिहास हा माढा तालुक्या तालुका विसरणार नाही असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. आता तुम्ही अतिशय नौका आणि तरुण तडफदार अभिजित आबाच्या रूपानं आमदार या माढा तालुक्याला दिला, ते निश्चित भविष्य काळामध्ये मोहिते पाटलांच्या सहकार्यांनी आशीर्वादाने या तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम करून दाखवतील, सर्वसामान्याला न्याय देतील असा तुम्हा आम्हाला सगळ्यांना विश्वास वाटतो. म्हणून मी अधिक बोलणार नाही, परंतु मोहिते पाटलांना जे जे नडले ते ते तुम्हाला सांगतो गाडले गेले, कारण मोहिते पाटलांनी सगळ्यांना ताकद देण्याचं काम केलं, सगळ्यांना पद देण्याचं काम केलं. ह्या मंडळींना पहिल्यांदा मला वाटतंय दूध संघाचं चेअरमन केलं दादासाहेबांनी, आणि तिथून पुढं त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. दादांच्या आशीर्वादानं अनेक वर्षे त्यांनी आमदारकी भोगली आणि त्यांना अवदसा सुचली आणि मोहिते पाटलांच्या विरोधात गेले. आणि मग त्याचा परिणाम काय झाला एका पिढीवर न थांबता दुसऱ्या पिढीकडे नेतृत्व देण्याचा त्यांचा घाट हे तुम्ही जनतेने हाणून पाडला. आणि म्हणून मित्रांनो, आता तुम्ही खऱ्या अर्थानं स्वावलंबी झालात असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. कारण कुठलंही कुठलंही काम घेऊन जायचं म्हणलं की ही मंडळी कुणाचा आहे, कुठला आहे, कुणाच्या पार्टीचा आहे, आपलं काम केलंय का, ह्या बाबी तपासल्याशिवाय कुणाचं काम केलं जात नव्हतं असं आम्ही ऐकत होतो आणि पाहतही होतो. परंतु मित्रांनो, आबासारखे नौके आमदार आहेत, त्याचबरोबर या माढा लोकसभेचे खासदार सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील आहेत आणि उरला सोरला मी बी आहे पलीकडे. त्याच्यामुळं तुम्हाला आम्ही कुठल्याही गोष्टीला कमी पडणार नाही असं या ठिकाणी आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीनं अभिवचन देतो. अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता या सत्कार समारंभ कमिटीने माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी अतिशय भला मोठा सत्कार केला, त्याबद्दल संयोजकाचं मनापासून आभार मानतो. आणि अधिक न बोलता पुढील कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.